TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो, एक अत्यंत हृदयद्रावक आणि मन सुन्न करणारी घटना यवतमाळ जिल्ह्यातील वणी घुग्घुस मार्गावर घडली आहे. वणी घुग्घुस रोडवर जन्नत हॉटेलजवळ आज सकाळी सुमारे 11 वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा करुण अंत झाला आहे. भीमनगर वणी येथील रहिवासी रियाज शेख, वय 55, हे आपल्या 3 मुली आणि भावाच्या मुलीसह स्कोडा O 1 AH 5700 कारने बाहेर गेले होते. त्यांच्या मुलींपैकी लियाबा, वय वर्ष 72, ही कार चालवित होती. DP रोडवर टर्न घेत असताना समोरून येणाऱ्या ट्रकने कारला जबर धडक दिली. इतकी जबर की कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला. काही क्षणांतच आनंदाने भरलेले ते घर मात मात बदलले. या अपघातात लियाबा वय वर्ष 20, मायरा वय वर्ष 17 आणि अमिरा या 3 मुलींचा जागीच मृत्यू झाला. तर वडील रियाज शेख यांनीही उपचारादरम्यान प्राण सोडले. त्यांच्या भावाची 4 वर्षांची मुलगी गंभीर अवस्थेत असून तिला चंद्रपूरहून नागपूर येथे हलवण्यात आले आहे. एकाच कुटुंबातील 4 जणांचे अंत्यसंस्कार एकाच वेळी कब्रस्थान येथे पार पडल्यानंतर संपूर्ण वणी शहरात शोककळा पसरली. या अपघाताने वणी शहर हादरले असून प्रत्येकाचे डोळे पाणावले आहेत. अशा दुर्दैवी घटनांनी आपण सर्वांनी सावधगिरी बाळगणे आणि वाहन चालवताना गतीवर नियंत्रण ठेवणे किती आवश्यक आहे हे पुन्हा अधोरेखित होते. मित्रांनो, अशा महत्त्वाच्या आणि भावनिक बातम्या तसेच इतर सामाजिक घडामोडी आपणापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यासाठी कृपया आमच्या TCN news media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक घडामोडी आपणापर्यंत पोहोचवण्यास तुमचा प्रत्येक क्लिक आमच्यासाठी मोलाचा आहे.